मुख्यमंत्री झाला महापौर झाला तरी झाले अशा पद्धतीचं वक्तव्य अमित साटम यांनी केलेलं आहे खर तर कुठेतरी पुन्हा एकदा जातीय ध्रुवीकरण करण्याचा हा प्रयत्न वाटतो निश्चितपणे भारतीय जनता पक्षाचा हा कट प्रत्येक निवडणुकामध्ये असतोच पण काँग्रेसची विचारधारा एक क्लियर आहे साफ आहे काँग्रेसची मध्ये का सत्ता आल्यानंतर खान सुद्धा महापौर बनवू शकतोय देशमुख सुद्धा महापौर बनू शकतोय पाटील सुद्धा महापौर बनू शकतोय गायकवाड सुद्धा महापौर बनू शकतोय सिंग आणि तिवारी सुद्धा महापौर बनू शकत आहेत त्याच्यामध्ये गैर काय आहे भारतीय जनता पक्ष या मुंबईमध्ये जे गेल्या सात आठ वर्षापासून निवडुका बाजूला सारून जो भ्रष्टाचार केलेला आहे सरकारनी भारतीय जनता पक्षाची त्याच्या उत्तर दिला पाहिजे त्यांनी महानगरपालिकामध्ये जो भ्रष्टाचार झालेला आहे महानगर पा, पालिकाचा जो सगळे जे पैसे होते त्या पैशाचा जो भ्रष्टाचार झालेला आहे विकास थांबलेला आहे प्रत्येक कामामध्ये त्याची चौकशी त्यांनी करायला पाहिजे ना त्याच्या उत्तर मुंबईची जनता या निवडणुकामध्ये विचारणार आहे भारतीय जनता पक्षाकडून म्हणून अशा प्रकारची गोष्टी करून लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न भारतीय जनता पक्षाचे नेते करत आहेत हे बघा हा मुद्दा काँग्रेस पक्षाने ज्या ज्यावेळी या देशाचे पंतप्रधान मोदीजींनी उद्घाटन केला होता त्याच्या दोन तीन मध्येच ते दिसून आला होता की त्याच्या दर्जा काम करण्याचा जो दर्जा होता क्रेक झाला होता जागोजागी रोड फुटले तुटले होते तुटले फुटले होते आम्ही मीडियाला घेऊन त्यावेळचे आमचे अध्यक्ष नानाभाऊ पटोले आम्ही सर्वांनी त्याची पाहणी केली होती ते मागणी केली होती परंतु आज एवढं एक वर्ष गेलाय एक वर्षानंतर अठरा हजार कोटीचा जो प्रकल्प आहे ज्या राज्याची जनताच्या टॅक्सच्या रूपामध्ये जो पैसा सरकारला येतोय त्या पैशातून बांधण्यात आलेला अठरा हजार कोटीचा जो प्रकल्प आहे त्याच्यामध्ये जे झालेला भ्रष्टाचार आहे त्या भ्रष्टाचार करणाऱ्या लोकांवर फक्त एक कोटीचे पेनाल्टी लावून हा विषय संपवण्याचा कट आ, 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 सरकार करत आहे आमची सर्वांची काँग्रेस पक्षाची मागणी आहे की ही कंपनी ताबडतोड ब्लॅक लिस्ट झाली पाहिजे यांच्यावर कमीत कमी दहा टक्के पेनल्टी मारली पाहिजे प्रकल्पाचा जो अमाऊंट आहे आणि ह्यांच्यावर गुन्हा सुद्धा दाखल झाला पाहिजे आणि ह्याची सखोल चौकशी झाली पाहिजे या भारतीय जनता पार्टीचे अनेक नेते अशा प्रकारच्या ह्या लोकशाहीमध्ये अशा कोणी नेता या राज्यामध्ये आपला राज्य प्रोग्रामी राज्य आहे शाहू फुले आंबेडकरलाची विचारधारा घेऊन जाणारा राज्य आहे या राज्यामध्ये अशी प्रकारच्या एकमेकावर वक्तव्य करून आणि ज्या खालचा पातळीवर जाऊन ते जाती जातीमध्ये तेळ निर्माण करण्याच्या वक्तव्य असो कोणाच्या आई वक्तव्य अपमान करण्याचा वक्तव्य असो या भारतीय जनता पक्षाच्या नेत्यामध्ये आता प्रवृत्ती खूप वाढलेली आहे राज्याच्या मुख्यमंत्र्यांना अशा नेत्यावर कारवाई करण्याची गरज आहे आणि ह्या राज्याची जो एक, एक मोठी विरासत आहे त्याला सांभाळण्याचं काम या सरकारनी केला पाहिजे नाहीतर येणाऱ्या कालामध्ये महाराष्ट्राची जनता हे खपून घेणार नाही